नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, झालं काय की आम्ही वेगळं राहतो आणि सगळे कामं सोनूच्या मम्मीलाच करणं पडते घरामधले. बोल ना, पाहू काय राहिली.
सगळं सोनूच्या पप्पाच्या हातात बी मलाच द्यावं लागतं.
मग आता बायको आहे तर तूच देशील ना.
पण आता जमतं का मला द्यायला?
तरी मी सगळे कामं तिला करू लागू राहिलो बरं का.
कोणते काम करू लागले? ते दोन भांडे प्यायचे पाण्याचे आणले, तेवढं तेवढं काम करू लागले तुम्हाला कोणते काम?
आणि इथं जे आहे तर आंघोळीला पाणी मीच घेतो.
मीच नेते भांड भरून बाहेर.
आज सकाळी चुलीहून उचलून कोणा घेतलं पाणी? म्हणलं हिला वज उचलू नाही तर मग मॅच घेतलं ना.
पण मीच भांड भरून त्याच्यात नेऊन टाकून तपून ठेवते ना.
तर हिला उरायले भाऊ कामं जास्त, धुणं, भांडे, फरशी.
पोराचा डब्बा सकाळचं सगळं त्याचं आवरून देणं.
तर हिच्या राहिला लोड आणि ही काय म्हणून राहिली की माझ्याकडून काही काम होत नाही आणि इथं मला कोणी काही मदत करून नाही राहिलं, तर मी चालले म्हणते आता माहेरी डिलिव्हरीसाठी. तशी गेला सहावा महिना लागला.
बाया सातव्या महिने जाते. अहो बाया सातव्या महिने जाते, मी एक महिना अगोदर चालले, दुसरा काय फरक आहे?
फरक म्हणजे?
म्हणजे बाई मम्मीची तर गेले की मला सगळं आयतं राहील सोनूच पप्पा, इथं मला काय आयतं भेटतं?
मी तुला इथं तकलीफ देतो काही?
टेन्शन. तकलीफचा प्रश्न नाहीये, पण मला तकलीफ होतीस ना काम करताना.
काय तकलीफ होत तुला? हळूहळू करणं कामं. अरे बाया त्याचे सगळे कामं घरातले आटपून वावरात कामाला जाते, तुला दिवसभर करू म्हणून राहिलो मी ते कामं हळूहळू, तरी तो ऐकून व्हायना ते.
मी बी जात होते, मी बी जात होते त्यांच्यासारखी, मी त्यांच्या आधी 6 वाजता जात होते.
अरे नावलाची तूच प्रेग्नंट आहे का? तूच प्रेग्नंट राहिली का? बायाला पोरं नाही होत का? हा नवलपरीच चालू झालं तू आई.
मग मम्मी फोन करणार आहे, मी जाणार बरं बाई. नको बाई, आपल्या म्हैसच घर आरामात राहतो, पलंगावर येतो. हो.
मग सहाव्या महिन्यातच. मंडळी, मी तर म्हणतो तिला की तू जाऊ नको, आपण इथंच करू म्हणतो डिलिव्हरी. तर हिला इथं कामाचं जीवार येतं,
नको बाई, तर डिलिव्हरी नको बाई.
हिला झोपायला पाहिजे दिवसभर. हिची झोप नाही उरायली.
नाही झोपत नाही मी.
ही म्हणती मला रातचं जे आहे तर झोप येत नाही.
मी आता हे सर दोघ जण झोपून राहील, सोनून सोनूच बाप्पा. मी रात्री 3-2च्या नंतर झोपते, सकाळी लवकर पोराचा डब्बा करायला उठते. मला थकल्यावानीच होतं.
मला थकला नाही तर खाजाय ना, तुला काय लागलं तर सांगा जाय ना मला आणायचं, मी घेऊन येतो ना. आ
मला माती का आवडती वावरातली.
मला काय बोलावं काहीच सुधरत नाही हिच्या पुढं.
ही सकाळपासून हिचं ते चालू आहे की मला इथं काही आता मी राहू नाही शकत, मला माहेरी जायचं, मला माहेरी जायचं, मला तर काही सुधारणा.
तर तुम्हीच सांगा मंडळी की मी माहेरी जायला पाहिजे की तर राहायला पाहिजे आता.
जाय तू, जाय जाय.
ते सांगतील मला बरोबर.
जाय जाय तू नवलाची, तूच प्रेग्नंट झाली, तूच बाळातीन होणार आहे आणि तुलाच कामं नाही उरायले. अरे काय नाटकं आहे सोन्याची मम्मी, शोभा देतं का बरं तुला हे?
शोभत नाही पण जीवार येतच ना मला कामाचं, ते तरी शोभासारखं काय.
तुला जीवावर येतं मग मी काय करायचं येईन ना, स्वयंपाक करून देतो तुला उद्यापासून आहे ना.
थोडी कापकूप करू लागायचं, थोडीशी मदत करू लागायचं मला.
माणसाला काही कामच नसते, बायाचे कामं करायचो मी आता.
अहो तुम्हीच नाही, भरपूर जण करता सोनूची बाप्पा मदत.
नाही नाही, मी काय करायचं येईन लगे स्वयंपाक करून तुला चुरून मुरून ताट करून द्या जाईन.
नको, ते मला धाकणारच नाही.
नवलाची प्रेग्नंट झाली न काय तमाशान चालली माहेराला.
एखाद्या नवरे किती खुश होते बायको माहेराला चालल्यावर, आणि हे पण मला कशी भांडू राहिले.
आता खुश व्हायला इतक्या वर्ष कटकटीची सवय लागेल ना, तू गेल्यावर मग कोण भांडण इथं मला कटकट कोण करा जाईन? हा
ते बी खरंय.
आता तुला 6वा महिना चालू झाला आहे ना, 7व्या महिन्यापासून बाया जात्या माहेरी.
मग मै बहीण सातव्याच महिन्यात येते.
तो तिथं निभाव लागन का पण?
मग
इतकं तुला पाहिलं ना, तुझ्या भावाचं लग्न व्हायला नव्हतं बरोबर आहे. तुला काय म्हणते त्याला, भावजाई का? भावजाई
ह्या बारची ना लागन विचारा काऊन.
अरे कोणी कोणाचं नाही राहत बाई.
अहो मैच भाऊजी डिलिव्हरीला जाणार आहे, मै मम्मीच राहणार आहे, आम्ही आमचीच राहणार आहे, ती बी प्रेग्नेंट आहे.
मी कुठं कमी पडलो ते सांग ना, तुला जीव लावामधी.
अहो सोनूची बाप्पा माझ्याकडून काम होत नाही, मला भांडायचं नाही तुम्हाला, पण खरंच माझ्याकडून काम होत नाही. जे आहे ते खरं सांगते मंडळी. मला कसं काय माझ्या सोन्याच्या वेळेस मी काम करत होते, मला बिलकुल एवढा त्रास नाही झाला, पण मला यावेळेस ना लय थकवा जाणवतोय, नेहमी नेहमी काम नाही करू वाटत काही नाही आणि आळस येतो, बाकी काही नाही. हे मी भांडत नाही सोनूच्या बाप्पाला की भांडून चालले नाही, पण असं वाटतं तिकडे गेल्याच्या नंतर थोडा आराम राहील, केलं नाही केलं धकून जातो असं राहतं ना. आता तुम्ही तुमच्याहून बघा ना, आपल्या घरी आपल्याला प्रत्येक गोष्ट करावंच लागते.
तर पक्कं ठरवलं का मनाशी मग जायचं?
दोन ठिकाणी एक जीव आहे माझा.
दोन ठिकाणी म्हणजे?
अहो तिकडे गेले तर परत इकडे सगळं परेशानी होती खायची प्यायची.
पोराला सुट्ट्या कधी लागणार आहे सोन्याला?
त्या पोराचे तर पेपर आहे बाई आता, त्याचा अभ्यास घेणं आत्ता तर आजच त्याला इतकं.
किती तारखेला वगैरे सोन्या तो पेपर?
हा पुढचे
10 मार्च. तर मग ऐक, आता आता जाणं कॅन्सल करतो.
हा
आजची तारीख आहे 10-11 फेब्रुवारी आहे ना.
हा 12-13 वाटत
तू बरोबर सोन्याचे पेपर संपले की चालल्या जाय 7व्या महिन्यात.
सोडून मी, म्हणजे टेन्शन राहत नाही है ना.
हा सोनूला बी घेऊन जाय तिकडं.
हा, तसं कर. तवर लोक जात नाही ना. त्या लेकराचा अभ्यास बी घ्यावा लागेल आता.
हा अजून हा, सोन्याची परेशानी होईल ना.
हा, डब्याची.
मग मी एकटा राहतो इथं, एकटा जीव साधाशिव. मी मग खायचं प्यायचं काही बी करून घेईन.
हम्म.
अजून एक महिनाभर थांब. अजून काही एवढं हे नाही करायचं आहे, थोडं रडत पडत कामं. लयच लगे इतकं बी नाही ना लगे जीवावर आलं आणि मायकून होतच नाही न ते न चिडचिड करणं. तिला काय होऊ राहिलं, चिडचिड होऊ राहिली, कामाचं जीवावर येऊ राहिलं, आळस येऊ राहिला, होत नाही, थकवा जाणवतोय, चिडचिड येऊ राहिला. मग आमच्यात तर किरकिर किरकिर चालू व्हायला लागली. तर आता काय कर, एक महिनाभर जे आहे, तर थांबतो.
बर.
आणि 11 मार्चला तुम्ही चालल्या जा, 10 मार्चला त्याच्या परीक्षा संपल्या तर.
बर.
तर असं आहे मंडळी, काय करता मग आता? तर याच्यासाठी एकत्रित कुटुंब पद्धती पाहिजे.
खरंच पाहिजे. एकत्र असलं ना, माझी बहिणी तिथे एकत्र आहे, आमचे बरेच पाहुणे तिथे एकत्र डायरेक्ट चालल्या जातं, बॅग भरली की चालल्या. सगळी सोय होती, मागं मुलांचं होतं, सगळं करून घेता. पण जेव्हा वेगळं असतं ना तेव्हा आपल्या घरात आपल्याला प्रत्येक गोष्टच करावं लागते.
चालतं, जा मग.
हा.
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय. अजून महिनाभर आहे मग ही.
हा, महिनाभर आहे मी अजून.
हा, रडत पडत काढा ते एक महिनाभर.
हम्म.
मग जाय तुला तिथं फुलाची गादी टाकूनच आराम कर नाही.
हम्म.
इथं मी काय होऊ लागलं, माझ्याकून सेवा नाही होऊ लागली बायकोची, आहे का नाही? तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.
सेवाचं नाही.